नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. आज मी तुमच्यासोबत सगळ्यांचा राजा म्हणजेच पंढरपूरचा विठोबा याच्याबद्दल बोलणार आहे. ते आज एकादशी, आषाढी वारीच्या निमित्त खूप भक्तजन पंढरपूरला आलेत. तसेच इथे विचारला जाणारा एक गूढ प्रश्न जो की मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पंढरपूर म्हणजे भक्तीची राजधानी. इथे एक विचित्र प्रश्न असतो प्रत्येकाच्या मनात, विठोबा आणि रुक्मिणी एकत्र का नसतात? एकच कथा आहे त्याच्यामागे, पण अनेक अर्थ आहेत, ते बघूया आपण कसे ते मी तुम्हाला सांगते, समजून घेऊया ह्याच व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पौराणिक कथेच्या अनुसार रुक्मिणी ही विदर्भ राजाची राजकन्या होती. श्रीकृष्णावर तिचं प्रेम जडलं. त्याला पत्र लिहून साक्षात मागणारी, त्यानेही तिचं प्रेम स्वीकारलं. त्यांचं लग्न झालं आणि प्रेम अमर झालं. पण एक दिवस श्रीकृष्ण तिला घेऊन पंढरपूरला आले. इथेच त्यांचे प्रिय भक्त पुंडलिक राहत होते. त्यांच्या श्रीकृष्ण पुंडलिकाच्या भक्तीने इतके भारावले की त्यांनी ठरवलं, मी इथेच राहणार आणि इथेच उभा राहीन. ते उभे राहिले विठेवरी, हात कमरेवरी ठेवून विठोबा रूपात. असेच विठोबा झाले श्रीकृष्णाचे. रुक्मिणी थांबली, वाट पाहिली, पण विठोबा उभे राहिले भक्तासाठी. आज भावनिक अर्थ पाहूया आपण. भावनिक दृष्टीने ही कथा नेमकं आपल्याला काय सांगते ते पाहूया. विठोबा उभे आहेत भक्ताच्या प्रतीक्षेत. रुक्मिणी थोडी दूर आहे, पण त्या वेगळेपणातही प्रेम आहे. हे वेगळं असणं म्हणजे दुरावा नाही, एक तर एक संदेश आहे. भक्तीमध्ये अर्पण हवं, समर्पण हवं आणि थोडी वाट पाहण्याची तयारी हवी. याचाच तिसरा अर्थ समजून घेऊया वास्तुशास्त्रानुसार, ऐतिहासिक दृष्टीने. पंढरपूरचं मुख्य मंदिर हे हजारो वर्ष जुनं आहे. रुक्मिणी देवीचं मंदिर थोडं दूर आहे, कारण हे नंतर बांधले आहे असं काहींच्या मते, वैज्ञानिकांच्या मते बोलण्यात येते.
पण का बरं दोघांचं मंदिर एकत्र नाही बांधलं? ते आपल्याला सांगतं की प्रेम आणि भक्ती एका जागी अडकत नाहीत, ते मनात असतात. याचंच आध्यात्मिक अर्थ पाहूया. विठोबा म्हणजे साक्षात परब्रह्म, भक्तांसाठी उभा. रुक्मिणी म्हणजे माया, प्रकृती, जी सृष्टी चालवत असते. विठोबा भक्तासाठी स्थिर आहे आणि रुक्मिणी त्याची शक्ती आहे, जी सर्वत्र आहे. म्हणूनच ते भौगोलिकदृष्ट्या जरी दूर असले तरी आध्यात्मिकदृष्ट्या एकच आहेत. शेवटी काय हो, पंढरपूरचा विठोबा आणि रुक्मिणी वेगवेगळे नाहीत. ते तर दोन अंग आहेत, भक्ती आणि शक्तीचे, प्रेम आणि प्रतीक्षेचे, स्मरण आणि समर्पणाचे. ते आपल्याला शिकवतात, प्रेमात अंतर असू शकतं, पण मनात एकरूपता असेल तरच ते प्रेम खरं ठरतं. तर सर्वांना समजलेच असेल विठ्ठल आणि रुक्मिणी का वेगवेगळे आहेत ते. तर मी आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा तरी लाईफमध्ये पंढरपूरला जाऊन विठुरायाचे आणि रुक्मिणी मातेचे दर्शन नक्की घ्या. चला तर मग मी व्हिडिओ इथंच संपवते. विठ्ठल विठ्ठल.